सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आपण सध्या वाचत आहोत ललित रंग हे विद्याताई पेठे यांनी लिहिलेलं पुस्तक. वेगवेगळ्या विषयांच्यावरती त्यांनी लिहिलेलं आहे. तर आज जो लेख आपण वाचायला सुरुवात करणार आहोत त्याचं नाव आहे माझ्या ग अंगणी. अंगण आपल्या प्रत्येकाच्याच घराला असतं, तर त्या संबंधातच विद्याताई काय म्हणतायत ते बघूया. माझ्या ग अंगणी फुलल्या जाई जुई, राम लक्ष्मण खेळतात दृष्ट नका लावू बाई. एक लहानपणी ऐकलेली आजीची ओवी आठवली आणि त्यातल्या अंगणी या शब्दानं माझ्या आजीचं कौलारू घर, त्यासमोरचं सुरेख अंगण डोळ्यासमोर उभं राहिलं. माझी आजी म्हणायची, अंगणावरून गृहिणी कशी आहे ते कळतं. सुरेख सारवलेलं अंगण, एका बाजूला तुळशी वृंदावन, त्यात डोलणारी हळदी कुंकू फुलं वाहिलेली कृष्ण तुळस, तिथेच खाली कोनाड्यात तेवणारी पणती, तुळशी वृंदावनासमोरची रांगोळी, त्यात रेखाटलेलं श्रीराम प्रसन्न, शंख चक्र गदा पद्म गोपद्म, पुढे ठिपक्यांची लहानशी रांगोळी, अंगणाच्या दारावर बांबूच्या जाड काड्यांचा अर्धगोल आणि त्यावर डवरलेली जाईजुईची वेल, कडेला सदाफुली, शेवंती, अनंत ही फुलझाडं आणि पडवीत झोपाळा. असं चित्त प्रसन्न करणारं अंगण ओलांडलं आणि चार पायऱ्या चढल्या की या असं सुहास्य मुद्रेनं स्वागत करणारी गृहिणी समोर आली म्हणजे खरंच अगदी श्रमपरिहार होतो. अंगण सारवलं की त्याचं रूप उठून दिसतं असं माझी आजी म्हणायची. अंगण सारवणं ही सुद्धा एक कलाच आहे. शेणात थोडी माती पाणी घालून जाडसर कालवायचं, मग तो ओटा जमिनीवर, म्हणजे ओट्याची जी जमीन असते त्याच्यावरती तो गोळा ठेवायचा आणि हलक्या हातानं अर्धगोलाकृती फिरवायचा. एक संपला की दुसरा गोळा घ्यायचा. या सारवलेल्या <clears throat> अंगणातली अर्धगोलाकृती नक्षी इतकी सुंदर दिसायची. अंगण आहे आपल्या घराचा आणि जीवनाचा एक अविभाज्य भाग. घराचं वैभव, येणाऱ्याचं स्वागत होतं ते या अंगणातच. पहिलं पाऊल पडतं ते अंगणात. 10-15 पावलं चालली की दिसते पडवी आणि तिथं झुलणारा झोपाळा. त्यानंतर घराचा दरवाजा. दरवाजाच्या दोन्ही बाजूला दोन कोनाडे रात्री पणती ठेवण्यासाठी.
आजीच्या पडवीत एक पोपटाचा पिंजरा होता. पोपटाचं एक जखमी पिल्लू मांजरापासून वाचवण्यासाठी आजीने ते पिंजऱ्यात ठेवलं होतं. ते माणसासारखं बोलायचं. आम्ही दोघं लग्नानंतर आजीला प्रथम भेटायला गेलो तेव्हा ते पिल्लू म्हणालं, आजी पाहुणे आले, या बसा या बसा. त्याची बडबड ऐकून माझा नवरा अगदी चकितच झाला. या पोपटामुळे आजीच्या अंगणाच्या सौंदर्यात भरच पडली होती. अंगणाचं रूप सकाळपासून संध्याकाळपर्यंत बदलतं. सकाळी ते कोवळ्या सूर्यकिरणात न्हावून निघतं. दुपारी कडक ऊन अंगावर झेलतं. उन्हाळ्यात पापड सांडगे या वाळवणांनी ते सजतं. संध्याकाळी ऊन उतरली की तुळशीपाशी दिवा लागतो. मुलं परवचा पाढे रामरक्षा म्हणतात. ते ऐकता ऐकता अंगण तृप्त होतं. रात्री अंगणात बाजेवर पडून मारलेल्या गप्पांची सर तर कशालाच येत नाही. आजीच्या अंगणाच्या विविध रूपांनी माझ्या डोळ्यासमोर फेर धरला. अंगणात मांडव पडला की समजायचं घरात लग्न ठरलं. तेव्हा कुठं होते हॉल? अंगणातच सगळे समारंभ व्हायचे. चार खांब ठोकायचे, त्यांना कापड गुंडाळायचं, वर कापडाचं छत, बाजूने रेशमी झालरी लागायच्या. मग याच मांडवात वराचं वरमाय वरपित्याचं स्वागत सनई चौघड्याच्या आवाजात व्हायचं. लग्नविधी, जेवणाच्या पंक्ती इथे आणि नववधू मुसमुसत सासरी निघायची ती या अंगणातूनच. बँडवाले असले तर हमखास गंगा जमुना डोळ्यात उभ्या का, जा मुली जा, दिल्या घरी तू सुखी रहा, हे गाणं वाजवायचं. शहरातल्या थाटामाटाची सर या लग्नाला नसेल, पण या लग्नातला साधेपणा, आपलेपणा हवा हवासा वाटायचा. इथेच मंगळागौरीचे खेळ रंगायचे. फुगड्या, झिम्मा, आगोटा पागोटा, पिंगा असे खेळ खेळताना खूप मजा यायची. हादगा किंवा भोंडलाही अंगणातच साजरा व्हायचा. मधोमध हत्तीचं चित्र काढलेला पाट ठेवायचा, त्याची पूजा करायची. मग त्याभोवती फेर धरून ऐलमा पैलमा गणेश देवा किंवा एक लिंबू झेलू बाई दोन लिंब झेलू अशी गाणी म्हणून अंगण दुमदुमून जायचं. मग सर्वांना खिरापत वाटायची. पडवीतल्या झोपाळ्यावर डोहाळे जेवण व्हायचं. झोपाळा छान फुलांच्या माळांनी सजवला जायचा. अंगण सारवलं जायचं, रांगोळ्या काढायच्या, खाली जाजमं, हातऱ्या, सतरंज्या घातल्या जायच्या. एका टेबलावर तबकात हळदी कुंकवाचा करंडा, अत्तरदाणी, गुलाब पाणी, फुलं मांडली जायची. मग फुलांचा साजशृंगार केलेली डोहाळ तुली झोपाळ्यावर येऊन बसायची. बायका तिची ओटी भरायच्या, डोहाळे गीतं म्हणायच्या. आमचं लक्ष ताटलीत मिळणाऱ्या खाऊवर आणि केशर घालून ठेवलेल्या सरबतावर असायचं. याच अंगणात कधी सकाळी सकाळी मोरपिसांची टोपी घातलेला वासुदेव अनगाव जागवित आली वासुदेवाची स्वारी असं गात नाचत चिपळ्या वाजवत उभा राहायचा. मग आजी मापटं भरून तांदूळ त्याच्या झोळीत घालायची. मग तो तोंड भरून आशीर्वाद द्यायचा. कधी कधी नंदीबैलाची स्वारी अंगणात हजर व्हायची. मग आम्ही सर्व बालगोपाळ मंडळी नंदीबैलाभोवती जमा व्हायचो. मग नंदीबैल घेऊन येणारे काका बैलाला विचारायचे, काय रे, यंदा पाऊस बेस पडणार का? नंदीबैल गुब्बू गुब्बू करत मान हलवायचा. आम्हाला मोठी मजा वाटायची. मग तो आमच्यापैकी एकाचं नाव घेऊन विचारायचा, काय रे बंड्या, परीक्षेत पास होणार का? बैल शिकवल्याप्रमाणे गुबू गुबू करायचा. मग बंड्या खुश व्हायचा. झोळीत धान्य पडलं की नंदी बैलवाला पुढच्या गल्लीत वळायचा. होळी आली की 2 दिवस आधीच आमची लगबग सुरू व्हायची. कुठून कुठून लाकडाचे लहान मोठे ओंडके आणून कोपऱ्यात लपवून ठेवायचे. होळीच्या दिवशी अंगणात रांगोळी काढून लाकडे त्रिकोणी आकारात रचायची. तिची पूजा व्हायची. तिला प्रदक्षिणा घालायची. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा. होळीत नारळ टाकायचा. मग आम्ही पुरणपोळीवर ताव मारायला मोकळे. मग यायची रंगपंचमी. आम्ही सर्व मुलं मुली वेगवेगळ्या रंगाच्या पिचकाऱ्यांनी एकमेकांच्या अंगावर रंग उडवायचो. आमच्याबरोबर अंगणही रंगायचं. आषाढी एकादशीला अंगण वारकऱ्यांच्या भजनानं दुमदुमून जात असे. वारकरी पंढरपूरला जाता जाता एक दिवस आजीच्या अंगणात मुक्काम करायचे. आजी त्यांना झुणका भाकरीचं जेवण द्यायची. रात्री भजनाला रंग चढायचा. भाळी बुक्का लावूनी टाळ हाती घेतला, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला, अशी भजने गात वारकरी रंगायचे आणि अंगण या भक्तिरसात न्हावून तृप्त व्हायचं. अंगण म्हटलं की आठवतात पारिजातकाची फुलं आणि बहरला पारिजातदारी फुले का पडती शेजारी अशी मनोमन तक्रार करणारी सत्यभामा आणि या दोघींची गंमत पाहणारा खट्याळ श्रीकृष्ण.
पोस्टातील मुलगी असं वृक्ष पण अर्थपूर्ण शीर्षक असलेल्या चित्रपटात नायिकेनं केलेलं अंगणाचं वर्णन किती सुंदर आहे. ती म्हणते, अंगणी कमलाकृती कारंजे, वरी अप्सरा एक विराजे, घरातील धारा ओले तीवर, जगा वेगळे असेल सुंदर. रेडिओवर नेहमी एक गाणं लागतं, अंगणी माझ्या मनाच्या मोर नाचू लागले, दाटुनी आभाळ आले, मेघ बरसू लागले. हे गाणं लागलं की आपल्या मनातही एक अंगण आहे याची जाणीव होते. अंगणी गुलमोहर फुलला, लाल फुलांच्या लिपितला, हा अर्थ मला कळला. हे गाणं ऐकताना गुलमोहराची फुलं बघता बघता आपल्या प्रियाच्या पहिल्या भेटीच्या स्मरणाने लाजलेली नवयौवना डोळ्यासमोर उभी राहते. भाभी की चुडिया या चित्रपटातील अंगणाने तर माझ्या मनात कायमचं घर केलं आहे. सूर्योदय होतो, लाल गुलाबी किरणांनी अंगण रंगून जातं. ममतेचं सौंदर्य जिच्या चेहऱ्यावर आहे अशी नटी मीनाकुमारी अंगणात सडा घालताना दिसते. घर अंगण वन उपवन उपवन, करती ज्योती अमृतसे सिंचन, मंगल घट ढलके ज्योती कलश छलके. सकाळी सूर्यकिरणांनी न्हायलेलं अंगण पाहिलं की मला वरील दृश्य डोळ्यासमोर येतं. रात्री चांदण्यात न्हाणारे अंगणही सुंदर दिसतं. यावेळी अंगणात खेळणाऱ्या बाळराजाला पाहून आई म्हणते, अंगणात खेळे राजा रंगरंगुनी, चांदण्यात अंगसारे माख माखुनी. ही चांदण्याने अंग माखून घेण्याची कल्पना किती सुंदर आहे ना. तर असं हे अंगणाचं विद्याताईंनी केलेलं वर्णन त्यांच्या आजीच्या घरचं. आता ह्याच्या पुढेही आणखीन उद्या त्या काही सांगणारच आहेत या अंगणाबद्दल, तर ते आपण उद्या ऐकूया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. धन्यवाद.